मंडळी, आपले 1K पूर्ण झाल्यामुळे आपण एक ऑफर ठेवलेली आहे. तुम्हाला हा पखवाज मिळणार आहे फक्त 300 रुपयात. किती? 300 रुपयामध्ये. पण कोणाला? ज्यांनी आपल्या या व्हिडिओच्या कमेंटमध्ये छानशी अशी कमेंट केली आणि त्या कमेंटला 500 लाईक आले, त्याला हा पखवाज आपण फक्त 300 रुपयामध्ये देणार आहेत. पखवाज एक नंबर आहे, लाल शिसमचं खोड आहे, पखवाज सेकंड आहे, पण 300 रुपयामध्ये शाई सध्या नाही आणि तुम्हाला आपण 300 रुपयात पखवाज देत आहेत. हे पहा, धुमाला आतून मेणी लावलेली आहे. आता पखवाज स्वरात नाहीये, त्यामुळे थोडासा वाजत नाहीये. बाकी पुडी वगैरे छान आहे, वादी छान आहे, खोड छान आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक व कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांना शेअर करायला तर विसरूच नका. धन्यवाद.